बघा माझ्याकडे एवढे सारे लिपस्टिक्स आहे, पण तुम्हाला ना मी याच्यात ना खूप जे माझे पर्सनल फेवरेट आहे ते लिपस्टिक शेड दाखवणार आहे, जे तुम्हाला ब्राऊन स्किन टोन असेल, जसं आता माझी ब्राऊन स्किन टोन आहे, फेअर पण नाही आहे, मीडियम पण नाही, ब्राऊन स्किन आहे. तर त्याच्यात कसं ना प्रत्येक स्किन टोनसाठी वेगवेगळ्या स्किन कलरसाठी सूट होत आहे कलर. तर मी असं पण तुम्हाला शेड दाखवून जे ऑल स्किन टोनला सूट होते ते, आणि न्यूड शेड तुम्हाला दाखवणार आहे जे माझे पर्सनल फेवरेट आहे. हा तर प्रत्येक मला वाटतं मुलीकडे असला पाहिजे. खूप सुंदर शेड आहे, खूप चालतोय आणि तुम्हाला कुठे लवकर बघायला मिळणार नाही, आउट ऑफ स्टॉक असते. बघा बघा इतकं लॉंग लास्टिंग आहे ना, तुम्ही किती ऑइली फूड खा, काय पण करा, अजिबात लिप्सहून हालणार नाही. मी याच्यात हे पण सांगितले कुठला बेस्ट आहे आणि कुठला वर्स्ट आहे.
नमस्कार सर्वांना. तर आज आहे सोमवार आणि आता मस्तपैकी आम्ही रेडी झालोत. महाकाल बाबांची पूजा पण केली. तर आता आम्ही चाललोत मंदिरामध्ये पूजा करण्यासाठी.
हो हो.
तर
आणि मला लिपस्टिक सुद्धा घ्यायचे, मी यांच्या मागे किती दिवस लागले.
हा
मला कसं माहिती आहे का, एकच इथून मी लिपस्टिक घेते झुडिओमधून.
हा
आधी मी ऑनलाईन इथून तिथून घेत होते, पण मला झुडिओचे लिपस्टिक इतके आवडले की 3-4 आता घेऊन येणार आहेत छान छान कलर. तर झुडिओला पण जाऊया.
तर म्हणजे आता मला जवळजवळ 3 ते 4 दिवस झाली स्नेहा सांगते का मला जायचं जायचं.
टाइमच नव्हता मिळत ना.
हिला मी सारखा म्हणायचो का आज जाऊ आज जाऊ, पण कसं आहे माहिती आहे, आपण मसाल्याच्या याच्यामध्ये एवढं बिझी, पुन्हा काही ना काही कामं असायची, कुरिअर ऑफिसमध्ये पण कामं असायची, त्यांचा कसा
बरोबर. म्हणजे दिवस कुठे निघून जाते आम्हाला कळतच नाहीये.
कळतच नव्हता.
आम्ही आज पण आता म्हणजे लेटच झाला, उठलो, आता थोडा फ्रेश झालो, म्हणजे रेडी वगैरे झालो, आता निघालोय बाबांचं आपण मस्त दर्शन घेऊया मंदिरात जाऊ.
हा. आणि ज्यांचे ज्यांचे मसाले, ज्यांनी ज्यांनी आपल्याकडनं मसाले ऑर्डर केले होते शुक्रवारी आणि शनिवारी, तर कसं आहे शनिवार आणि रविवार कुरिअर सर्व्हिस बंद असते. तर सर्वात पहिले सकाळी उठल्यावरती सानूला स्कूलमध्ये सोडायला गेलो, मग नंतर आणायला जाता वेळी पहिलं मसाले सर्वांची कुरिअर करून टाकले. तर चला सर्वात पहिले आपण मंदिरामध्ये जाऊया, बाबांची पूजा करूया आणि पूजा झाल्यावरती झुडिओमध्ये जाऊया. आता ना आपण डेल्टा टावर जवळ आहोत. हे बघा दादा आहेत. नमस्कार दादा. दादा, तरी पण आपल्याकडनं तुम्ही मसाला किती वर्ष झाले घेताय?
नमस्कार. मिनिमम आता एक वर्ष जास्त झालेला आहे. प्रत्येक वेळी मी मसाला 2-3 kg घेतोच घेतो आणि स्वतः फोन करून येतोय.
हा, जेव्हा पण दादाला मसाला हवा असेल ना तेव्हा दादा आपल्याला फोन करतो आणि सांगतो का मला एवढा एवढा मसाला पाहिजे. प्रत्येक वेळी दादानी 2 किलो 3 किलो असा मसाला घेतलेला आहे.
मसाला बघायला गेला तर चांगला, खूप चांगला लागतोय आणि मला खूप आवडतोय, म्हणून फॅमिली आमची हा मसाला मागवतोय.
Thank you, thank you so much दादा. आणि आता पण दादाने आपल्याकडनं 2 किलो मसाला सांगितलेला आहे.
धन्यवाद.
त्याच्यामध्ये ना दादा आता कसं आहे म्हणजे माहिती आहे आपल्याकडनं एवढा म्हणजे जास्त क्वांटिटीमध्ये मसाला घेतात, तर जो कोणी 2 किलो मसाला घेणार ना त्याला आपण ना कोलंबी पापड 300 रुपयाचे फ्री देतो.
काय बोल
तर याच्यामध्ये ना कोलंबी पापड सुद्धा आहेत, आतमध्ये पॅकेट असेल मला तर वाटते आहे ना.
दिलेलं आहे का? आहे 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 आहे.
हा आहे आहे, हा बघा हा कोलंबी पापड आहेत. तर ते तुम्ही घरी गेला ना का टेस्ट करा आणि त्याचा पण फीडबॅक नक्की द्या.
चालेल, फीडबॅक आवडलं ना नक्कीच नक्कीच. आणि Mrs बोललेली मला का कोलंबी पापड घेऊन या आणि हे तुम्ही दिलेत.
Thank you, <laughs> thank you so much दादा, तुम्ही पण आम्हाला सपोर्ट करताय, एवढा प्रेम करताय.
धन्यवाद तुमचं.
चला thank you. इथे दादा आपल्याला भेटायला आले, म्हणजे लांबून आम्हाला बघितला.
<laughs>
कधीपासून तरी मी व्हिडिओ बघताय आपल्या?
आपले बरेच टाइम झाला सुरू आहे.
अच्छा.
महिने झाले.
कुठलात तुम्ही प्रॉपर?
उरणचा.
उरणचे आहेत का? अच्छा, thank you ओळख दिल्याबद्दल, thank you so much. नाव काय तुमचं?
राज.
राज दादा आहे आपल्यासोबत. चला.
ये ना.
नाही नाही नाही, आम्ही थोडंसं आज घाईवरती आहे. मसाला सांगितलेला ना तुम्ही? 1 किलो मसाला सांगितलेला ना?
Thank you. First टाइमच घेते.
हां हां
कारण का मला युट्यूब वरती बघितलं.
अच्छा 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 अच्छा
त्यामुळे मला म्हटलं बघू एक ट्राय करू.
एकदा ट्राय करू. अच्छा.
म्हटलं.
फीडबॅक नक्की द्या हा मग.
ओके, thank you. किती पाहिजे?
1050 रुपये. Okay, thank you. Feedback नक्की द्या हा.
Okay.
चला चला.
हॅलो, कसे आहात?
एकदम मस्त. तुम्ही कशात ताई?
मी पण मस्त, मजेत.
हा मसाला 1 kg सांगितलेला.
Thank you so much.
याच्या अगोदर तुम्ही ऑर्डर केला होता ना मसाला?
चौथ्यांदा आहे.
चौथ्यांदा. ॲक्च्युली आम्ही मोबाईल चेंज केलाय ना, तर सर्वांचे नंबर डिलीट झाले, तर त्याच्या मला समजलं नाही.
ओके. अच्छा. आता सेव्ह करून ठेवा.
हो. मग फीडबॅक बद्दल काय बोलणार तर मसाल्याबद्दल फीडबॅक?
मस्त मस्त. त्याच्याशिवाय मी बनवतच नाही.
Thank you.
मच्छी वगैरे खूप छान होते, मसाला खूप टेस्टी आहे.
Thank you, thank you so much ताई. आणि तुमचं घर पण खूप सुंदर आहे.
Thank you, thank you so much.
आजा मेरे बेटा, आजा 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 मेरे बेटा. डडो, मम्मा है ना?
हाय, वाव, किती क्यूट आहे.
मम्मा है ना बेटा?
जॅज नाव आहे तिचं, जॅज.
अच्छा.
आजा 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 आजा.
हे बघा, हे दादा आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
हॅलो हॅलो.
आजा आजा आजा.
आणि वहिनी कशी आहे?
अरे वा. एकदम मस्त ताई. हॅलो, काय नाव आहे?
जॅज.
जॅज.
जॅज. छान, सुंदर, मस्त. दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव गौरव आहे.
गौरव. छान वाटलं भेटून.
Thank you.
Thank you. चला.
चला.
तर आता आम्ही मंदिरामध्ये पोहोचलो. चल सानू, काय करते? अच्छा, खेळते, आवाज येते.
ही ना नुसती शॉर्ट्स बघते आणि काय ना काही करते. चल ये.
शिवशंभो मंदिर, बामण डोंगरी. चला, दर्शन घेऊया जाऊन आता मस्त. जय श्री महाकाल. तर आता आम्ही ना झुडिओमध्ये चाललो. हा नेरूल मधला आहे ना, पोहोचलो.
बंद कर, बंद कर.
चला जाऊया पट्टापट. स्नेहाला जी लिपस्टिक हवी आहे ती घेऊया.
घेऊया, कारण इथली एक लिपस्टिक मी मला वाटतं 4-5 महिने झाले घेतलेली.
हा.
एवढी भारी लॉंग लास्टिंग आहे ना, 24 तासपर्यंत राहते आरामात.
अच्छा.
छान वाटेल तुला हा रेड वाला. चल दुसरा बघू काहीतरी.
तिला नको. याच्यातून स्कर्ट आहे बघ, बघितलं का तुम्ही?
हे बघ इकडं स्कर्ट आहेत.
काय मोठी साईज आहे, याच्यासोबत पेअर करायला येते ना.
मोठी मोठ्यांचे. का त्याचं हे वरती हे म्हणून असं. मग
मला कलर आवडलाय कारण की लाईट आहे ना.
स्नेहा इथे लिपस्टिक बघते, कलर चेक करते.
कलर चेक करते कुठला घ्यायचा आहे मला.
शॉपिंग वगैरे झाली आमची आणि आता आम्ही आलो उलेमध्ये आहोत. कॉफी पियाचं मन केलं.
हे बोले कॉफी पिऊया म्हणून, कारण आज फास्ट पण आहे, तर दुसरा काय आमच्याकडे ऑप्शन पण नव्हता, तर कॉफीच घेतोय.
हा, तर कॉफीची ऑर्डर दिली, आता येईल. सानू तू काय सांगितलंस? क्रोझन.
क्रोझॉन जरा एनर्जीमध्ये बोल ना, झोप आली आहे.
झोप आली तिला, ती सकाळी लवकर उठते ना.
ऑब्व्हियसली 5ला झोपायचा मग.
आता घरी गेल्यावरती डायरेक्ट झोपायचा. हा ओके.
हा मी तुला उठवणार जेवायला.
तर आता आम्ही घरी आलो आहोत आणि सानू झोपली, तिला म्हणजे बाहेर गेलो ते.
कारण रिक्षामध्ये गेलेलो तर थंड वाऱ्यामुळे तिला झोप आली. आम्ही बोललो तिला की घरी जाऊया आणि आरामात तू झोप थोडासा 2 तास, मग मी उठवते तुला जेवायला, असं बोलले मी तिला.
तर आता स्नेहा लिपस्टिकचा कलेक्शन दाखवणार आहे.
हा माहिती आहे का, कारण मला ना असं कधी कधी ना इन्स्टावरती पण खूप सारे असे DMs बघायला मिळतात की तुम्ही कुठले लिपस्टिक ब्रँड यूज करतात, प्लीज शेअर करा.
हम्म.
प्लस आता मेसेज पण मी बघते, कमेंट कधी कधी असतात की कुठला शेड वेअर केला आहे. तर कसं आहे माहिती आहे का, हे आता तुम्हाला मी सांगते नॉन स्पॉन्सर व्हिडिओ आहे, तुम्हाला वाटेल की आम्ही कुठल्या तरी ब्रँडचा प्रमोट करतोय, पण तुम्हाला ना मी याच्यात ना खूप जे माझे पर्सनल फेवरेट आहे ते लिपस्टिक शेड दाखवणार आहे, जे तुम्हाला ब्राऊन स्किन टोन असेल, जसं आता माझी ब्राऊन स्किन टोन आहे, फेअर पण नाही आहे, मीडियम पण नाही, ब्राऊन स्किन आहे, तर त्याच्यात कसं ना प्रत्येक स्किन टोनसाठी वेगवेगळ्या स्किन कलरसाठी सूट होत आहे कलर.
हम्म. हम्म.
तर मी असं पण तुम्हाला शेड दाखवून जे ऑल स्किन टोनला सूट होते ते, आणि न्यूड शेड तुम्हाला दाखवणार आहे जे माझे पर्सनल फेवरेट आहे. कारण आधी आहे ना मी खूप सारे डार्क लिपस्टिक आहेत बघा, माझ्याकडे एवढे सारे लिपस्टिक्स आहे. आता याच्यात मी तुम्हाला सांगते, सर्वात आधी जेव्हा मी लिपस्टिक इंटरेस्ट घेऊन बाय करायला सुरुवात केलेली, सर्वात पहिले माझा ब्रँड होता मार्सचा. तर मार्समध्ये ना मी 3 शेड घेतलेले, तुम्हाला त्याच्यातला मी शेड पण दाखवते की कुठला चांगला आणि कुठला तुम्ही घेऊ नका अजिबात. लिचू बघा, लिचू कशी मधी मधी येते. तर बघा मार्सचे ना माझ्याकडे 3 शेड आहेत. सर्वात पहिले नो फिल्टर आहे एक, ये ना सगळ्यात स्किन टोनला सूट होतं. मी तुम्हाला एकदा असा कलर पण दाखवते, थोडासा डार्क कलर आहे पण खूप सुंदर असा दिसतोय मेकअप केल्यानंतर. आणि दुसरा शेड आहे गर्ल पॉवर, हा तर प्रत्येक मला वाटतं मुलीकडे असला पाहिजे, खूप सुंदर शेड आहे. आणि एक मी घेतलेला नो बाउंड्रीज, एकदम खराब शेड आहे, म्हणजे एकदम फेअर असतील ना, एकदम मिल्की व्हाईट, त्यांच्यासाठी खूप चांगला कलर दिसणार आहे, कारण आपल्या स्किनला ना वॉश आउट करते, म्हणजे एकदम डल दिसते स्किन. अजून एक कलर आहे माझ्याकडे बेरी ब्रेव, अजिबात घेऊ नका. याच्यात फक्त ना नो फिल्टर आणि गर्ल पॉवर, सर्वात जास्त गर्ल पॉवर शेड आहे, खूप चालतोय आणि तुम्हाला कुठे लवकर बघायला मिळणार नाही, आउट ऑफ स्टॉक असते बघा.
सगळे स्किन टोनला सूट होत आहे आणि स्पेशली जे medium skin tone, brown skin, dusky skin असेल ना तर हा शेड खूप सुंदर दिसेल. तर मला पण खूप सुंदर दिसेल. मी लव्ह स्टोरी पार्टमध्ये खूप वेळा वेअर केलेला, म्हणजे लावलेला, तर खूप लोकांना आवडतं. मार्सचे शेड झाले. तुम्हाला याच्यात मी दोन दाखवले कुठला तुम्हाला घ्यायला पाहिजे, दोन दाखवले कुठला नाही घ्यायला पाहिजे. तर जे कलर मला आवडले ते तुम्हाला मी स्वॅच पण दिला आहे बघा. नो फिल्टर आणि गर्ल पॉवर दोन बेस्ट शेड आहेत. आता आपण जाऊया, एक अजून मार्सचा होता, हा पण बेस्ट आहे. I am काय लिहिलं याच्यात, रेलेंटिल्स असं काहीतरी आहे शेड. हा पण खूप छान दिसतो जेव्हा आपण मेकअप बघा साडी वगैरे वेअर करतोय ना, मी खूप वेळा हा पण लावलेला आहे, तेव्हा पण कमेंट्स यायचे कुठला शेड आहे. तर मार्सचा हा शेड नंबर आहे 14.
तर टोटल तुम्हाला याच्यामध्ये 5 शेड दाखवले, 5 मधनं 3 यूज कर.
3 बेस्ट आहे. डेली यूजसाठी ना गर्ल पॉवर एकदम बेस्ट आहे. याचा आम्ही काही प्रमोशन करत नाही, पण तुम्हाला एक चांगलं असं सजेशन देते मी.
हां,
आणि शुगरचे पण मी मध्ये ट्राय केलेले मिनी म्हणून.
किती आहेत?
3 आहेत माझ्याकडे, कारण आहे ना मी सॉरी 4 आहेत.
मग
कारण मी काय केलं माहीत आहे का, जे मी ना शुगरचे ना पहिले प्रोडक्ट यूज करायचे, फाउंडेशन वगैरे, त्याच्यामध्ये ना फ्री असायचा आणि एखाद्या वेळेस ना मला कमी प्राईजमध्ये भेटलेलं सेलमध्ये. मिनी आहे, तर तुम्हाला दाखवते एक ना मेट ॲज हेल्थ क्रेयॉन आहे हे सर्व. तर 7 विओला करून आहे, बिलकुल चांगला दिसत नाही स्किनला ना. आता हे शार्पनर करायला लागेल. एकदम फेअर स्किन टोन असेल ना त्यांना सूट होणार आहे. आणि अजून एक आहे शेड नंबर आहे मिस रोज, हे सगळे स्किन टोनला जाणार आहे. पण आता ना ते सगळं शार्पनर सेम म्हणजे हे असं जसं मी दाखवलं मार्चचा, पण लॉंग लास्टिंग आहे ते सर्व.
हां, तर मग याच्या शुगरमधनं कोणतं कोणतं घ्यायला पाहिजे?
तर जर तुम्हाला डेली यूजसाठी पाहिजे 15 शेड एक खूप चांगला आहे.
हां,
आणि एक मिस रोज आहे, हे पण पिंकमध्येच येते, 12 नंबर आहे, बेबी हाऊसमॅन.
म्हणजे 4 मधनं 2 सांगितलं घ्यायला.
दोन शेड खूप चांगले आहेत हो, तुम्ही डेली यूजसाठी यूज करू शकता.
ओके,
आणि त्याच्यातून अजून आहे ना मी घेतलेला PACचा, म्हणजे पॅकचा फाउंडेशन आहे, फाउंडेशन बोलते सॉरी, लिपस्टिक 3 का 4 आहेत, पण आता मला दिसत नाही.
किती आहेत? हे बघ इथे याच्यामध्ये पण आहेत.
3 अजून एक होता, ठीक आहे, आता 3च माझ्या हातात आहेत. तर याच्यातून आहे ना, याच्यातून एक डार्क शेड आहे मिकी, इतका स्किनला सुंदर दाखवते ना.
लिचू बघा, लिचू. ब्रँडचं नाव काय आहे?
मिकी PACचा आहे पॅक.
ओके
बघा इतकं लॉंग लास्टिंग आहे ना, तुम्ही किती ऑइली फूड खा, काय पण करा, अजिबात लिप्सहून हालणार नाही. PACचा आहे बघा. तर हे नॉन हे मॅट लिपस्टिक आहे.
ओके,
आणि एक बॉम्बशेल पण खूप सुंदर कलर आहे. आणि एक हां बॉम्बशेल आणि एक ब्रोकन हार्ट.
बॉम्बशेल.
तर याच्यातून जर सर्वात बेस्ट मी बोललो तर मला ब्रोकन हार्ट खूप आवडते हा कलर, कारण हे डेलीसाठी खूप सुंदर असा कलर आहे बघा. आणि न्यूड होते.
हा कुठल्या ब्रँडचं हे दाखवते तू आता?
PAC pack पण बोलू शकतो, PAC पण बोलू शकतो.
PAC pack. तर याच्यामध्ये कोणकोणते शेड यूज करायला पाहिजे, म्हणजे तू कोणते यूज कर?
सगळ्यात बेस्ट मी बोलू ना तर ब्रोकन हार्ट खूप सुंदर आहे आणि एक बॉम्बशेल, दोन शेड खूप छान आहेत.
ओके, 2. ओके,
आणि आता आपण येऊया मी झुडिओचे जे आता नवीन स्टार्ट केलं आहे, तुम्हाला मी दाखवायला बघा मला आवडेल. हा जो शेड होता मॅट आहे, ब्लिस BR. इतका आवडलेला मला की मी सेकंड पण आणलं बघा. आता त्याच्यात पण मी कधी कधी यूज करते. जर ब्राऊन खूप सुंदर दिसते, ब्राऊन स्किन टोन असेल ना आपली तर खूप असं एकदम नॅचरल खूप सुंदर वाटते, बिना मेकअपचे पण सुंदर दिसते.
ओके.
आणि एक मी ना बोलते ना वेस्ट ऑफ मनीमध्ये घेतलेला कलर बारचा, इतका थर्ड क्लास आहे हा, डी सरप्राईज म्हणून, अजिबात चांगला नाही. एकदा तुम्ही लावला ना की सारखा तो निघत राहणार, बिलकुल मॅट नाही आहे. शॉपकीपर आपल्याला असंच फसवून देतात. मी शॉपमधून घेतलं, 450 का काहीतरी होता प्राईस. बिलकुल चांगला शेड नाही आहे. शेड तुम्हाला सुंदर दिसेल पण बिलकुल बघा मॅट नाही आहे, लगेच निघून गेला हे बघा.
हो.
आणि हे बाकी सर्व बघा निघणार पण नाही हे बघा.
निघणार नाही, हा.
म्हणजे खूप हे चांगले आहेत उलटा, जे आपण ऑनलाईनमध्ये घेतो ना. पण यांचं पण जर सगळ्यांना मिक्स केला ना मी, तर आता मी झुडिओची फॅन झाली आहे. इतका सुंदर कलर आहे. आता जे मी बघा लावलेलं आहे,
पहिले शेड सांग कोणते कोणते आहेत, चारही पण पाच आहेत.
हां 5 आहे.
पाचही हातामध्ये घे.
आज मी आणले 2 ते 3, पण पहिले मी चॉको ब्रेव म्हणून यूज केला. आता जे मी लावला सुद्धा, इतका सुंदर शेड आहे ना, तुम्ही लिप लायनर सोबत तुम्ही मिक्स मॅच करू शकता, खूप सुंदर कलर निघून येते. पाणी प्या, ऑइली खा. मी आता कुठे महाकालेश्वरला आपण गेलेलो बघा, पूर्ण दिवस राहते रात्रभर ट्रेनमध्ये ॲज it is होता लिप्सला. तर खूप सुंदर शेड्स आहे. तर माझ्याकडे आहे चॉको ब्रेव. तर बघा आज मी गेले तर ते सेम शेड घेऊन आले, कारण मला इतका आवडला की कधी पण संपेल आणि मग मला असं वाटतं अरे घेतला असता तर.
टोटल पाच आहेत ना या?
4 आहे, 4.
चार आहेत, तर चार यांचं पण सेट सांग पुन्हा एकदा.
बघा एक बेरी ब्लास्ट आणलाय मी, चॉको क्रेप तर एक आहे आणि बेअर मी एक मी नवीन घेतलाय, बघूया हे कसं आहे.
हा. तर याच्यामध्ये तुझं आवडीचं कोणते ते पण सांग नंतर.
तर आता आवडीचं तर माझं चॉको ब्रेवच आहे, म्हणून मी सेकंड पण घेऊन आले. पण हे दोन आहे ना, मी खूप यांचं हे बघितलेलं, हे काय बोलतात यूट्यूबवरती शॉर्ट्स.
ओके.
तर आता कसं ट्रेंडिंगमध्ये तुम्ही बघायला गेले ना, सगळे जे इन्फ्लुएन्सर असतात ना न्यूड शेड जास्त लावतात, तर याच्यासाठीच मी आता हे कलर आणले आहेत. पहिले मी डार्क शेडसाठी म्हणजे एकदम येडी होती. आता जे मी वेअर केला, मी तुम्हाला पण लावला चॉको ब्रेव, बघा किती छान. म्हणजे तुम्हाला वाटणार नाही तुम्ही लिप्सवरती काहीतरी, एकदम लाईट वेट आहे आणि इतका मॅट आहे की तुम्ही किती काय खाला पिला तरी निघणार नाही. खूप सुंदर शेड आहे, तुम्हाला फक्त आणि फक्त झुडिओमध्येच अवेलेबल मिळणार हे शेड्स. दुसरा मी आता नवीन आणला बेरी ब्लास्ट, याचे पण मी खूप सारे फीडबॅक लोकांचे बघितले आणि खरंच मला वाटतं खूप सुंदर दिसणार आहे हा कलर पण. जेव्हा आपण साडी वगैरे असं कुठेतरी बघा प्लम शेड आहे, खूप सुंदर आणि मला आवडणार आहे.
छान आहे. हो.
मला असं डार्क प्लम शेड आवडतात.
मग त्यानंतर?
बेअर मी म्हणून आहे. आता हे मी नवीन एक शेड आणलाय, थोडासा असं बोलतो ना आपण, कसं पिंकमध्ये येतोय बघा, पिंक शेडमध्ये येतोय.
हा हा.
हा पण न्यूड शेड आहे. तर मला आता न्यूड शेडचा पर्सनली खूप आवडायला लागला आहे. तर मी हे सगळं तुम्हाला लिपस्टिक दाखवले, पण याच्यात सर्वात जास्त ना मला फक्त आणि फक्त आता झुडिओ कलर आवडतात. का? कारण मॅट आहेत आणि एकदम अफोर्डेबल, 149 रुपीजला एक लिपस्टिक आहे.
आरामात 3 ते 4 महिने जर डेली जरी लावला तरी जाणार.
आता टोटल तुम्ही 4 ब्रँड सांगितलेस, तर चारही ब्रँडचं म्हणजे आता कसं आहे, कोण झुडिओचा घेईल, कोण वेगळा घेईल, तुम्ही बोलले ते, तर प्रत्येकाची प्राइस सांग, म्हणजे कितीपर्यंत येईल त्यांना?
बरोबर. आता बघा, मी जे PACचं दाखवलं ना तुम्हाला, हा काहीतरी मला वाटतं 300 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हां. स्टार्टिंग आहे.
300 350 मध्ये एक हे आहे. तर मी कसं घेतलं, एक एक वर्षातून एक, कधी कधी घेतलंय 6-6 महिन्यात.
ओके.
तर त्याच्यात तुम्हाला मी रिव्ह्यू दिलाय की तुम्हाला त्याच्यात कुठला शेड तुम्ही घेऊ शकता आणि एकदम छान आहे.
हां. ओके. हं.
आणि मी तुम्हाला एक Marsचा एक ब्रँड दाखवलेला आहे, एकदम अफोर्डेबल, म्हणजे मला वाटतं 250 रुपयाला एक आहे. अफोर्डेबल वाला एवढा पण अफोर्डेबल नाही आहे, कारण स्टार्टिंगला मला पण एक एक घ्यायला एवढी भीती वाटते कसा येईल काय येईल. तर तुम्ही जर घ्यायला विचार करताय ना, तर गर्ल पॉवर शेड घ्या, ऑल स्किन टोनला सूट होणार आहे आणि तुम्हाला सगळ्यांना आवडणार पण आहे.
ओके. मग त्याच्यानंतर
आणि त्याच्यानंतर ना अजून एक माझ्याकडे स्विस ब्युटीचा आहे. हे मी खूप इन्फ्लुएन्सरला बघून मी इन्स्पायर झाले आणि घेतला, ब्रँडी हॅरिंग्टन.
काय प्राइस याची?
शेड खूप सुंदर आहे, 360 रुपयाला मला भेटला, महाग होता पण शेड खूप सुंदर आहे, पण अजिबात लॉंग लास्टिंग नाही आहे.
हं.
तुम्ही जरी काय असं लावला, काय खाला तरी निघून जाते, बिलकुल चांगला नाही, फक्त शेड सुंदर होता.
ओके.
आणि कलर बारचा एक आहे, तुम्ही जर कलर बारचा कुठलाही मला वाटतं शेड घेता तर अजिबात घेऊ नका, एकदम थर्ड क्लास क्वालिटी देते. आणि 450 रुपयाला काहीतरी होती, विचार करा माझे 450 रुपये गेले तरी मी अजून टाकली नाही आहे की राहू दे, कधीतरी मी मिक्स मॅच करून लावू शकते कुठेतरी. आणि आता बघायला गेले तर सर्वात जास्त रिझनेबल प्राईजमध्ये 149 म्हणजे 150 रुपयाला इतकी सुंदर लिपस्टिक, क्वांटिटी पण खूप जास्त आहे. मला वाटतं तुम्ही जर 4 महिने डेली जरी लावला ना, इझिली 4 महिने इझिली निघतील. आणि इतकं मॅट आहे, इतकं लॉंग लास्टिंग आहे. माझा तर मी बोलते ना 24 तास सुद्धा राहील जरी मी इझिली काय असं वाईप वगैरे नाही केला तर. तर सर्वात बेस्ट झुडिओ आहे.
तर फायनली स्नेहा आणि स्नेहाच्या लिपस्टिकचं कलेक्शन तुम्हाला दाखवलेलं आहे.
हां. हो.
कोणकोणते ब्रँडचे लिपस्टिक यूज करते स्नेहा.
हो.
आणि खूप सारे ताई आपल्याला मध्ये मध्ये कमेंट करत होत्या, तर आम्ही विचार केला का आज सोमवार आहे, आपल्याला काही रेसिपी वगैरे काही शूट नाही करायचं, तर चला कलेक्शन दाखवूया.
थोडासा इन्फॉर्मेटिव्ह बनतोय बघा ना, आपल्या लेडीज ताई जे आहेत सबस्क्रायबर जास्त आहेत आणि त्यांना इंटरेस्ट आहे, आयडिया येईल की कुठे आपले पैसे टाकायला पाहिजे आणि कुठे नाही.
हां. हां, मग त्यांना थोडीशी आयडिया येईल ना. बघा एवढे आहेत, एवढे आहेत.
आता बघा एवढे लिपस्टिक्स आहे, ते पण वाटतं 2 वर्षात मी एवढे लिपस्टिक घेतलेले.
हां.
आत्ता आत्ता, आधी पण मी लावायची, पण मी तेव्हा L18चा लावायची, बिलकुल चांगला नव्हता, अजिबात पैसे टाकू नका.
हां.
घ्यायचे तर झुडिओमध्ये जावा, खूप सारे ऑप्शन असतात.
हां.
मला हे वाले खूप आवडले झुडिओचे. आणि तुम्ही कधी ह्या ब्रँडचे लिपस्टिक यूज केले, तुमचं कुठलं पर्सनल फेवरेट आहे तुम्ही ते पण सांगू शकता, जेणेकरून जर मला कधी वाटलं तर मी पण ते बाय करू शकते.
हं.
अजून एक गोष्ट, जर तुम्हाला मॉइश्चरायझर वगैरे कुठला बेस्ट आहे ऑइली स्किनसाठी, कारण माझी स्किन ऑइली आहे, तर मी ते पण तुम्हाला शेअर करू शकते की तुम्ही कुठला घेऊ शकता, मी कुठले कुठले यूज केले, त्याच्यातून कुठला बेस्ट आहे ते पण आपण एक व्हिडिओ बनवू शकतो.
हं. तर सर्व माहिती या ब्लॉगमध्ये दिलेली आहे का स्नेहा कोणत्या ब्रँडच्या लिपस्टिक यूज करते आणि काय प्राईज आहे स्टार्टिंगपासून ते पण तुम्हाला सांगितलेलं आहे.
हो. हो.
तर आता तुमच्यावरती आहे, कारण खूप सारे ताई आपल्याला कमेंट करून बोलत होत्या, फायनली व्हिडिओ पण बनला त्याच्यावरती.
कुठला घ्यायचा आहे? हां, बरोबर. 350 ते 400 रुपये पण. हो, 400 रुपये, 450 पासून तर 150 रुपये पण मी लिपस्टिक दाखवले. तुम्हाला कुठली आवडते तुम्ही घेऊ शकता बिंदास. पण मी याच्यात हे पण सांगितले कुठला बेस्ट आहे आणि कुठला वर्स्ट आहे.
हां.
तर तुमच्यावरती आहे.
तर चला आता आपण या ब्लॉगला एंड करूया आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.